आज बड़ा ही मंगलमय आनंदमय दिन है। आज तीन सितंबर मंगलवार दिनांक दो हज़ार चौबीस। आज हमारे भारत के महामहिम राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू जी, महामहिम द्रौपदी मुर्मू जी ये मुंबई में डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी के चैत्य भूमि पर वहाँ पर मुलाकात देने के लिए और वंदना के लिए आ रहे हैं। ये बहुत ही अच्छी बात है। सभी के लिए हम मंगल मैत्री, सब लोगों के लिए मंगल मैत्री हमेशा करते हैं। आज भी सुबह साढ़े पाँच बजे उठकर हमने ध्यान भावना की, मंगल मैत्री की, विपश्यना की, सबको मंगल मैत्री भेजी। और अभी विशेष रूप से सभी भाई बहनों को और भी हम ऑनलाइन मंगल मैत्री सभी दायक दायिकाएं सभी भाई बहनों को भेज रहे हैं। और सबका मंगल हो, ये तथागत भगवान बुद्ध ने जो मंगल मैत्री सिखाई अपने आप के प्रति और बाद में सभी सभी के प्रति, सारे विश्व मंडल के प्रति, वो मंगल मैत्री हम आज विशेष रूप से बड़े मंगलमय दिन पर कर रहे हैं, मराठी में कर रहे हैं। सब लोक हितत्थाय, सब रोग विनाश विनाशाय, सब दुःख विनाशाय, सब लोक हिताय सुखाय मेत्ता भावना करोमि, मेत्ता भावना करोमि। मी केलेल्या वंदनेच्या महान पुण्यबळाने, मी दिलेल्या धम्मदानाच्या महान पुण्यबळाने मी द्वेषातून, क्रोधातून, भीतीतून आणि विकारातून मुक्त होवो, मी निरोगी होवो, मला दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो. मी केलेल्या वंदनेच्या महान पुण्यबळाने, मी दिलेल्या द्रव्यदानाच्या धम्मदानाच्या महान पुण्यबळाने माझ्या आई वडिलांना सुख शांती लाभो. माझे आचार्य, माझे गुरुजन, माझे आई वडील, माझ्या कुटुंबातील माझ्या कुटुंबातील माझी सर्व पूर्वज मंडळी, लहान थोर माझी सर्व कुटुंबीय मंडळी, माझी सर्व नातेवाईक मंडळी, सर्व शत्रू मंडळी, सर्व मित्र मंडळी, या सर्वांना मी केलेल्या वंदनेचे महान पुण्य समर्पित करीत आहे. या महान पुण्य बळाने ती सर्व मंडळी द्वेषातून, क्रोधातून, विकारातून, भीतीतून मुक्त होवोत. त्यांना निरोगत्व लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो. आमच्या बुद्ध विहारात वास्तव्य करणारे सर्व भिक्षू मंडळी, बुद्ध विहारात वास्तव्य करणारे सर्व उपासक उपासिका, बुद्ध विहारात येणारे जाणारे सर्व उपासक उपासिका, धम्माला नियमित दान देणारे सर्व दायक दायिका, सर्व उपासक उपासिका, आमच्या राहत्या घरात वास्तव्य करणारे माझे सर्व कुटुंबीय मंडळी, सर्व नातेवाईक मंडळी, घराच्या सीमेत राहणारे सर्व मनुष्य, सर्व अमनुष्य, सर्व पशु पक्षी, आमच्या शेत जमिनीची सीमा, काम ची सीमा, गावाची सीमा, शहराची सीमा, देशाची सीमा, पृथ्वीची सीमा, या चक्रवाळाची सीमा, आकाश गंगेची सीमा, या सीमेत राहणारे सर्व मनुष्य, सर्व पशु पक्षी, सर्व देवी देवता, सर्व दृश्य अदृश्य जीवसत्व ह्या सर्वांना वंदनेचे महान पुण्य समर्पित करीत आहे. धम्माच्या महान पुण्य बळाने ही सर्व मंडळी द्वेषातून, क्रोधातून, विकारातून मुक्त होवोत. सर्वांना निरोगत्व लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो. विश्वमंडळातील पूर्व दिशेला वास्तव्य करणारे सर्व जीवसत्व दक्षिण दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, आग्नेय दिशा, वायव्य दिशा, ईशान्य दिशा, नैऋत्य दिशा, चार मुख्य दिशा, चार उपदिशा, वरची दिशा, खालची दिशा, विश्वमंडळातील संपूर्ण दहाही दिशेला वास्तव्य करणारे सर्व मनुष्य, सर्व अमनुष्य, सर्व देवी देवता, सर्व पशु पक्षी, सर्व सजीव निर्जीव प्राणी, सर्व दृश्य अदृश्य जीवसत्व ह्या सर्वांना वंदनेचे महान पुण्य समर्पित करीत आहे. धम्माच्या महान पुण्य बळाने ही सर्व मंडळी द्वेषातून, क्रोधातून, मनोविकारातून मुक्त होवोत. सर्वांना निरोगत्व लाभो, दीर्घ आयुष्य लाभो, यश वैभव लाभो, सुख शांती लाभो, सर्वांचे मंगल होवो. इमिना पुण्यकम्मेन मामे बाल समागमो सतं समागमो होन्तु याव निब्बान पत्तिया. मी केलेल्या धम्मदानाच्या महान पुण्यबळाने, मी केलेल्या द्रव्यदानाच्या महान पुण्यबळाने माझी गाठभेट दुष्ट लोकांसोबत न घडो. माझी गाठभेट दुःखदायक अपघातासोबत न घडो. या महान पुण्यबळाने नेहमी माझी संगत सत्पुरुषांसोबत घडो. नेहमी माझी संगत सुखदायक परिस्थितीसोबत घडो. निर्वाणाचा साक्षात्कार होईपर्यंत माझी संगत नेहमी सतधम्मासोबत घडो. साधू साधू साधू. तथागत भगवान बुद्धांनी संपूर्ण लोकांच्या हितासाठी, कल्याणासाठी जी महामंगल मैत्री सांगितली, प्रथम सर्व प्रथम सर्व आपल्यापासून मंगलमैत्री, नंतर आपल्या आईवडिलांना मंगलमैत्री, सर्वांना मंगलमैत्री, दहाही दिशेंप्रती मंगलमैत्री करून जेव्हा आपण करुणा भावनेने, मैत्री भावनेने आपल्या सर्व लोकांसोबत वागत असतो तर फार मंगलमय आनंदमय वातावरण सर्वत्र जिकडे तिकडे निर्माण होत असते. असं वातावरण नेहमी निर्माण होत राहो, आपल्या सर्वांना निरोगत्व लाभो. आपण ही मंगलमैत्रीची जी क्लिप आहे ती आपण नेहमी आपल्या घरी ऐकावी, लावावी आणि त्याचा लाभ घ्यावा लाभ घ्यावा. तिला सबस्क्राईब करावं, आपल्या मित्रमंडळींना पाठवावं, ज्यांना त्यांना पाठवावं. किती महान मंगलमैत्री सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी तथागत बुद्धाने दिलेली आहे. तिचं प्रचंड महत्त्व आहे आणि त्या मंगलमैत्रीच्या बळाने अनेक आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आपले दुःख दूर होतात, आपले संकट दूर होतात आणि दृश्य अदृश्य रूपाने धम्माची शक्ती आपलं संरक्षण करते, आपलं मंगल होत असते. आणि म्हणून या मंगलमैत्रीमध्ये फार मोठं बळ आहे. तिचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. आपलं सर्वांचं मंगल हो या मंगलमैत्री भावनेने सद्धम्माच्या सेवेत, आपल्या सेवेत डॉक्टर भदंत राहुल बोधी महाथेरो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आप सभी का मंगल हो, सबको सबको सुख शांति मिले. यही मंगल मैत्री हमेशा हम भेज रहे हैं, आज भी विशेष दिन पर भेज रहे हैं. आप सबका सबका मंगल हो, सबका मंगल हो, सबको सुख शांति मिले, सबको सुख शांति मिले. साधु साधु.